सोलापूर हवाई मार्ग जोडला गेल्याने उद्योग व्यवसायाला चालना मिळेल, असं मत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं.
नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली येथून दूरदृश्य प्रणाली पद्धतीनं लोकार्पण झालं. सोलापूर जिल्हा विमान वाहतुकीने जोडला गेल्यामुळे येथील उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. तसंच देश विदेशातील विठ्ठल भक्तांना दर्शनासाठी हवाई सुविधा मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी सोलापूर विमानतळ इथं आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, सोलापूर विकास मंचचे केतन शहा, माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी, माजी आमदार नरसिंह मेंगजी यांच्यासह सोलापुरातील व्यावसायिक, उद्योजक, विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले, भगवान विठ्ठलाच्या आशीर्वादानं त्यांच्या भक्तांना हा उपहार मिळाला आहे. सोलापूर हे थेट एअर कनेक्टिव्हिटीशी जोडले गेले आहे. तिथल्या विमानतळाची सर्व प्रकारची क्षमता वाढवली असल्यानं विठ्ठल भक्तांसह यात्रेकरूंना नवनवीन सुविधा मिळणार आहेत. देश विदेशातून येणाऱ्या भक्तांना भगवान विठ्ठलाच्या दर्शनाला थेट सोलापूरला येता येणार आहे. यामुळे सोलापूरमध्ये व्यापार, व्यवसाय आणि पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
भाइयों बहनों, आज भगवान विट्ठल के आशीर्वाद से उनके भक्तों को भी स्नेह उपहार मिला है. सोलापुर को सीधे एयर कनेक्टिविटी से जोड़ने के लिए एयरपोर्ट को अपग्रेड करने का काम पूरा कर लिया गया है. यहां के टर्मिनल बिल्डिंग की क्षमता बढ़ाई गई है. यात्रियों के लिए नई सुविधाएं तैयार की गई हैं. इससे देश विदेश हर स्तर पर विठोबा के भक्तों को काफी सुविधा होगी. भगवान विट्ठल के दर्शन करने के लिए लोग अब सीधे सोलापुर पहुंच सकेंगे. यहां व्यापार, कारोबार और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा. मैं महाराष्ट्र के लोगों को, आप सबको इन सभी विकास कार्यों के लिए बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं.
या कार्यक्रमाची सुरुवात श्रीमद वीरशैव गुरुकुल होटगी मठमधील विद्यार्थ्यांनी गणेश वंदन करून आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं केली.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विमानतळ संचालक सी एन वंजारा यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विमानतळ व्यवस्थापक चंपला बा यांनी केले.
आता आता जे लायसन्सच्या विषय आहे, त्यामध्ये दोनच महत्त्वपूर्ण टप्पे होते. बी कॅस एक बॉडी आहे, Bureau of Civil Aviation Security, त्यांची मान्यता मिळाली. त्यानंतर डी जी सी ए जे एपेक्स बॉडी असते, त्यांची पण मान्यता मिळाली आहे. त्या म्हणूनच ही लायसन्स आम्हाला प्राप्त झाली आहे. आता फक्त वेगवेगळे एअरलाईन्स, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आहे, ते उडान स्कीमच्या अंतर्गत वेगवेगळे एअरलाईन्सच्या सोबत त्यांच्या बोलणं ऑलरेडी सुरू आहे. त्यामुळे त्यासाठीच मी मुरलीधर मोहोळ साहेबांशी आम्ही भेट घेतली होती, मी आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब. आणि ती त्या ठिकाणी मला वाटते अलायन्स एअरलाईन्स होता आणि फ्लाय नाईन्टी वन एक एअरलाईन्स होता, अजून एक एअरलाईन्स होता. त्यांनी हे दाखवली आहे, त्यांनी तयारी त्यांची दाखवली आहे की आम्ही सोलापूरपासून हे सुरू करू. बंबई एअरपोर्टमध्ये स्लॉट मिळणे थोडे अवघड आहे, पण त्यासाठी पण माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस सर आणि माननीय मुरलीधर मोहोळ साहेब ते प्रयत्नशील आहेत. आणि एक वेळी एअरलाईन्सनी तयार एअरलाईन्स तयार झाले, त्यानंतर उडान स्कीमच्या नंतर रजिस्ट्रेशन होईल, बिड रूट होईल आणि त्यानंतर फ्लाईट सुरू होईल.
एकोणीस पासून मी या विषयासाठी प्रयत्नशील होतो आणि आज उद्घाटन झालं. हे सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवलेलं काम आहे आणि अशी मी मानतो. निश्चित सोलापूरकरांसाठी खरं म्हटलं तर हे फारच आनंदाचा क्षण आहे असं मानायला काही हरकत नाही. या विषयासाठी भव्य भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि तत्कालीन नागरी उड्डयन मंत्री माधवराव शिंदेजी आणि फडणवीस साहेबांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद. नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे आणि सोलापूरकरांनी याचा आनंद घ्यावा.